तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
दिव्यांग शेतकरी, शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अमरावती ते यवतमाळ अशी पदयात्रा काढलेली आहे. या आंदोलनाचा समारोप चौदा जुलै रोजी यवतमाळ येथे होणार आहे. बच्चू कडू यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या दिव्यांग बांधवांनी आपल्या डोक्यावरील केस काढून सरकारचा जाहीर निषेध केला आहे. या यात्रेमध्ये मांडलेल्या विविध मागण्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तात्काळ करण्याची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. दिव्यांग बांधवांना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात अनेकदा आंदोलने करण्यात आली आहेत. त्यामुळे बच्चू कडू यांना सातत्याने दिव्यांग बांधवांचा पाठिंबा मिळत आहे. दरम्यान बच्चू कडू यांनी केलेल्या विविध सामाजिक मागण्यांची दखल घेण्यात यावी, या मागण्यांना न्याय देण्याकरिता बच्चू कडू यांच्या आंदोलनाला दिव्यांग बांधवांनी केशकर्तन करून पाठिंबा दर्शविला आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
आपण कशासाठी आंदोलन करताय, काय मागण्या आपल्या?
मी मनोज नगरनाईक, विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने अ, बच्चूभाऊ कडू यांनी यवतमाळ येथे जे पदयात्रा काळीत शासनाला जागे करण्यासाठी आज समारोपीय आंदोलन ठेवलेलं आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आम्ही सर्व दिव्यांग या ठिकाणी अ, केशकर्तन करीत, आज सोमवार असल्यामुळे शिवजलाभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आमच्या मागण्या लावून धरण्याकरिता निवेदन तहसीलदार साहेब यांना सादर करणार आहोत.
काय प्रमुख मागण्या आपल्या?
यातील प्रमुख मागणी, दिव्यांग विधवा निराधार यांना सहा हजार रुपये प्रतिमहा अनुदान देण्यात यावं, यासह शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी. या ज्या रास्त मागण्या बच्चूभाऊंनी मांडलेल्या आहेत त्या मार्गी लावण्यात याव्या.
मी शत्रुघ्न इंगळे, प्रहार शहराध्यक्ष. आज आमचे दिव्यांगाचे नेते बच्चूभाऊ कडू यांचे सात दिवसापासूनचे जे आंदोलन चालू आहे, पदयात्रा, त्यांच्या पायाला एवढ्या जखमा झाल्यावरही ते आजही मागे हटत नाही आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या दिव्यांग बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये मानधन दिव्यांग बांधवांसाठी आणि विधवा निराधार महिलेसाठी आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, या सर्व मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व दिव्यांग बांधवांनी दिव्य मुंडन करून, शिवजलाभिषेक करून आज आमच्या बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहे. बच्चूभाऊ कडू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.